जानेवारी 2024 रोजी नाशिक महानगरपालिका इथे JaiBhimBrigadeने निवेदन दिलेलं आहे. निवेदनाचा विषय असा की पेठ रोड म्हसोबानगर उर्फ पाटाजवळ भराडवाडी उर्फ दत्तनगर परिसरातील पाटालगत जी झोपडपट्टी आहे तेथील घरांना वारंवार वारंवार भूमाफियांच्या दबावाखाली महानगरपालिकेतील काही अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची संगनमत करून उठवण्याचा प्रकार चालू आहे. जर अतिक्रमित जागा असतील तर 100% उठवा, पण त्याला पण कायदा तुम्हाला पाळावा लागेल. कायदा न पाळता फक्त बुलडोजर घालून द्यायची, धमकी द्यायची, हे अधिकाऱ्यांचं काम नाही, हे नगरपालिकेचं काम नाही. मुळात या सदर हे सगळे जे रहिवासी आहेत यांचे 1995च्या मतदार यादीत नाव आहेत, यांच्याकडे 1995चं रेशन कार्ड आहे, आधार कार्ड, पॅन कार्ड सगळे आहेत. गेल्या 40 वर्षापासून ते सदर ठिकाणी वास्तव्य करत आहेत. अशा प्रकारचे त्यांच्याकडे सगळे पुरावे आहेत. आम्ही एकदा सोडून दोनदा महानगरपालिकेतील नेर साहेब जे आता अतिक्रमणाचे अतिरिक्त आयुक्त आहेत यांना विनंती केली आहे की सगळ्यांचं नियमन केलं पाहिजे. नियमन करणं म्हणजे रेग्युलरायझेशन करणं हे क्रम प्राप्त आहे. आणि जर का महानगरपालिकेने आम्ही केलेल्या विनंतीचा मान न करता, कायद्यात न अंमलात आणता बेकायदेशीररित्या यांना परत पुन्हा एकदा उठवायचा जर प्रयत्न केला तर आम्ही तर काय, आम्ही झोपडीत राहणारे, पाल टाकून राहणारे, आम्ही रस्त्यावर राहू. तुम्ही गुराढोरांना जेव्हा पकडता, गाई म्हशींना पकडता तेव्हा त्यांची व्यवस्था कुठे करायची याची काळजी घेता. कुत्र्यांना पकडते नगरपालिका तेव्हा त्याची काळजी असते की कुत्रे कुठे सोडायचे, हे तर जिवंत माणसं आहेत. मग तुम्हाला हे भटके विमुक्त असल्यामुळे माणसं वाटत नाही का? हे भटके विमुक्त समाजाचे आहेत, यांना कुठेही दुसरीकडे घर नाही, महाराष्ट्रात काय देशात कुठे त्यांची जमीन नाही, यांनी कुठे राहायचं? ऊन वारा पावसात यांनी आयुष्य कसं जगायचं? हे भारतीय नागरिक नाही का? हा सवाल JaiBhimBrigade ठणकावूनपणे संपूर्ण नाशिक महानगरपालिका आणि महाराष्ट्र शासनाला विचारत आहे. वारंवार असं परसेप्शन समाजामध्ये होतंय की सध्याचं सरकार हे भटके विमुक्तांच्या विरोधातलं सरकार आहे आणि अशा काही चुकांमुळे ते परसेप्शन हे नेमकं खरंच आहे का काय असं वाटायला लागलंय. पुन्हा एकदा मी सर्वांच्या साक्षीने सांगतो, जर भटके विमुक्त दलित आदिवासींच्या मागे जर कोणी लागत असेल, बेकायदेशीरपणे जर कोणी त्यांना बेघर करण्याची कट कारस्थान रचत असेल, अशा भूमाफियांना, अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना JaiBhimBrigade एक इशारा देत आहे की येणाऱ्या काळात तुम्ही आम्हाला बेघर केलं तर आम्ही रस्त्यावर राहू, मरून जाऊ, पण तुमची नोकरी खाल्ल्याशिवाय JaiBhimBrigade शांत बसणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराज की धन्यवाद.
जय.